प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत महाराष्ट्रात 13,29,000हून अधिक नव्या घरांना मंजुरी. कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांची पुण्यात घोषणा. एकाच वर्षात राज्याला 20 लाखांहून अधिक परवडणाऱ्या घरांची भेट दिल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी मानले केंद्र सरकारचे आभार. शाश्वत शेतीसाठी शेतीशी विज्ञानाची सांगड घालत नैसर्गिक शेतीला प्राधान्य द्यावं. किसान दिनाच्या कार्यक्रमानिमित्त कृषीमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचं शेतकऱ्यांना आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज रोजगार मेळाव्यात सरकारी कार्यालयं आणि विभागांमध्ये नोकरीसाठी निवड झालेल्या 71,000हून अधिक उमेदवारांना नियुक्तीपत्रांचं वितरण. रोजगार वाढवण्यासाठी सरकार सातत्यानं प्रयत्नशील. गेल्या 1.5 वर्षात सरकारनं युवकांना 10 लाख नोकऱ्या दिल्याची पंतप्रधानांची माहिती. राज्यात आयोजित रोजगार मेळाव्यात नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तर पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान. परभणीतल्या सूर्यवंशी यांची हत्या दलित असल्यानं झाल्याचा राहुल गांधी यांचा आरोप. राजकीय हेतूनं राहुल गांधी जातीजातीत तेढ निर्माण करत असल्याचा मुख्यमंत्र्यांचा प्रतिआरोप. उत्तर प्रदेशात पिलीभीत इथं पंजाब आणि उत्तर प्रदेश पोलिसांच्या संयुक्त मोहिमेत चकमकीदरम्यान 3 खलिस्तानी अतिरेकी ठार. आणि पुण्यात वाघोली इथं भरधाव डंपरनं चिरडल्यामुळे फुटपाथवर झोपलेल्या तिघांचा मृत्यू, 6 जण जखमी. चालकाविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल.